शेतकरी बंधूंनो राम राम. आज आपण पैठण तालुक्यात रांजणगाव खुरी या गाव शिवारात आलेलो आहोत. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत. आपल्या जिल्ह्याचे म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं सर्वात महत्त्वाचं जे पीक आहे ते कापूस आहे, बीटी कापूस. जवळपास साडेतीन ते चार लाख हेक्टरवर हे कापूस आहे आणि हा कापसाचा हंगाम आता संपलेला आहे. तरी पण अनेक प्रक्षेत्र भेटीच्या निमित्ताने आम्हाला अनेक शेतकऱ्याच्या शेतावर पराठ्या सध्या उभा दिसत आहे. तर काही ठिकाणी बोंड पण आहेत. शेतकऱ्याला वाटतं ह्या बोंडातून आम्हाला कापूस निघेल, परंतु या जे बोंडामध्ये पाहिलं असता सगळे बोंड हे किडके झालेले आहेत. आणि तुम्हाला आठवत असेल दोन हजार सोळा सतरा या साली महाराष्ट्रामध्ये गुलाबी बोंडाळीच्या प्रादुर्भावाने मोठ्या प्रमाणात कापूस पिकाचं नुकसान झाले होते. त्यामुळे कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल किंवा बियाणं उत्पादक कंपन्या असतील, यांनी सर्व एकत्र येऊन एक पॅकेज तयार केलं आणि शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात प्रबोधन करण्याचं काम केलं आणि त्यामुळं या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं झालं आणि हे पीक सुखरूप आहे असं आपण म्हणू शकलो. परंतु फरदड हे जे आहे किंवा हंगाम संपल्यानंतर हे पराठे उभं राहणं हे येणाऱ्या हंगामासाठी किती धोक्याचं आहे हे तुम्हाला मी दोन मिनिटात सांगणार आहे. आता हे जे आपण शेती आहे हे महेश गरड, गाव रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावात शिवारात आपण आलेलो. यांचं क्षेत्र किती कापसाचं तुमचं?
हे दीड
दीड एकर आहे. आतापर्यंत किती कापूस निघाला?
ह्याच्यात बारा क्विंटल.
बारा क्विंटल. दीड एकरमध्ये म्हणजे एकरी आठ क्विंटल यांना ॲव्हरेज बसलेलं आहे. त्यांना आले आले मी ते सांगितलं की महेशराव तुम्ही इमिजिएट, हां आता सध्या त्यांना मी एक हे सांगितलं होतं बघा तुम्ही शेतकरी बंधू तुम्ही पाहता तर याच्यामध्ये आळी आळी जी आहे ना, आळ्यामुळे किती किडका झालाय बघा तुम्ही.
ही काय आळे आहे ना
हा आळी आळी बघा, ही आळी, हा ही ती बोंड आळीचा कलर रंगच बघा तुम्ही शेतकरी बंधूंना, रंगच असा आहे.
बोंडाळे हे बघा.
हा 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 हे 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 बघा, ही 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 आळी बघा, ही कशी मध्ये बसली ही बघा. आणि यामुळं हे कापूस आपल्याला काही उत्पादन मिळणार नाही. गुलाबी बोंड अळीचं पसंतीचं खाद्य म्हणजे कापसाचे बोंड. हे जसे तुम्ही हिरवे ठेवता तशा प्रमाणात तिथं उप उपजीविका होणार आहे आणि पुढच्या हंगामापर्यंत मग अंडी, आळी, कोश आणि पतंग हे जमिनीत राहतील आणि येणारा हंगाम तुमचा जो या खरीप दोन हजार पंचवीस आहे त्याच्यासाठी नुसता जिल्ह्यासाठी धोका नाही महेशराव, हा पूर्ण राज्यासाठी धोका आहे. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण कापूस उत्पादक शेतकऱ्याला विनंती करतो की आपण आपल्या शेतातील पराठ्या उपटून आणि जाळून टाकाव्या, कारण याच्यामध्ये गुलाबी बोंडाळी आपण निदर्शनास आणलेली हे बघा आळ्या. आणि त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की शेतकऱ्यांनी ताबडतोब पराठे उपटून जाळून आणि पाणी असेल तर तुम्ही गव्हाचं पीक घेऊ शकता, हरभऱ्याचं पीक घेऊ शकता, किंवा जर समजा कमी पाऊस असेल, आपले पाणी नसेल तर तुम्हाला काही घेता येणार नाही, परंतु पाणी असेल तर तुम्हाला दुबार पीक घेता येतं. एवढंच मला आपलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून हा संदेश शेतकऱ्यापर्यंत द्यायचा होता. या गावात येऊन शेतकऱ्याला मेसेज देण्याचं काम कृषी विद्यापीठ आणि कृषी विभागाच्या माध्यमातून करत आहे. राम राम.